तर भिड्यावरचे घावन आणि पाटावर वाटलेली चटणी खायला तयार आहे. भिडं बरेच दिवस वापरलेलं नव्हतं, त्यामुळे मी भिड्यावर तेलामध्ये कांदा चांगला काळसर भाजून घेतला आहे. तर तो आता आपण काढून हे घावण्याचं पीठ आहे तर त्यामध्ये आपण मीठ टाकूया आणि हे पीठ मी मळून घेते. तर हे आपण असं साधारण मळून घेतलंय, तर दोन मिनिटं असंच ठेवून देते. अजून ह्याच्यामध्ये पाणी लागेल, पाणी घालून घेऊया आपण. पिठामध्ये अजिबात गाठी ठेवायच्या नाहीयेत. घावन घालण्यापूर्वी पीठ हे पहिल्यांदा ढवळून घ्यायचंय. भिड्याला मी आता तेल नाही लावलंय, कारण कांदा घालून तेलामध्ये कांदा शिजवलेला होता. तर आता आपण घावन टाकून घेऊया. भिडं गरम झालंय. भिड्यावर तेलामध्ये कांदा शिजवल्यामुळे हे घावन खायचं नाहीये. तर हे घावन आता आपण काढून घेऊया. प्रकारे बाकीचे घावन मी करून घेते. तर चटणी वाटण्यासाठी मी खोबरं घेतलंय, लसूण घेतलंय, साखर, कोथिंबीर, चिंच आणि तीन मिरच्या आणि चवीनुसार मीठ. तर आपण तर जरा जरासं पाणी टाकून आपण चटणी वाटून घेऊया. तर आता माझी चटणी ही वाटून झाली आहे. बघू शकता छानपैकी भिड्यावरची घावन चटणी खायला तयार आहे. तर भिड्यावरचे घावन आणि पाट्यावर वाटलेली चटणी खायला तयार आहे.